भारतीय संस्कृतीत प्रत्येक दिवसाचे महत्त्व खूप मोठे आहे. मातृपितृ दिनाचे महत्त्व शाळांमध्ये अधोरेखित झाल्यास विद्यार्थ्यांवरही चांगले संस्कार होण्यास मदत होईल. म्हणूनच प्रवरेच्या शाळांमध्ये शिक्षणासोबतच संस्कृतीचेही ज्ञान दिले जाते, असे प्रतिपादन लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ लीलावती सरोदे यांनी केले. लोणीच्या प्रवरा कन्या विद्या मंदिर येथे मातृपितृ पूजन कार्यक्रमात सौ सरोदे बोलत होत्या. यावेळी प्राचार्य सौ भारती कुमकर मॅडम, मुख्याध्यापिका सौ बडे मॅडम, लोणी येथील योग वेदांत समितीचे बाळासाहेब आहेर, दत्तात्रय कोरडे, लालचंद आसावा, ललित आसावा, राजेंद्र शिंदे, सुनीता आसावा आदींसह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सौ सरोदे म्हणाल्या की आपले संस्कृती ही महान आहे. तिचे जतन करतानाच वेगवेगळ्या कार्यक्रमातून ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविण्याचे काम प्रवरेत होत असते. संस्कारक्षम पिढीसाठी घरातील आई वडील, आजी आजोबा हे मुलांसाठी चालते बोलते विद्यापीठ आहे. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी भारतीय सणवार आणि विविध उत्सव यातून संस्कृतीचे जतन केले जाते. विद्यार्थ्यांनो, जीवनात मोठे व्हा, आई वडिलांचा आदर करा, त्यांना विसरू नका, असा संदेश प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ सरोदे मॅडम यांनी दिला.
आणि या कार्यक्रमासाठी आज विद्यालयामध्ये आपल्या विद्यार्थ्यांचे माता आणि पितांना निमंत्रित केलेलं आहे. सर्व माता पित्यांचं आणि कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय कोरडे सर, सन्माननीय आसावा सर, विद्यालयाच्या प्राचार्य कुमकर मॅडम, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका बडे मॅडम, या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. खरे तर आज व्हॅलेंटाईन डे पाश्चात्य संस्कृतीतील हा महत्त्वाचा दिवस मानला जातो तिकडे, पण आपण भारतीय संस्कृतीत राहणारे लोक आहोत. भारतीय संस्कृतीमध्ये मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव ही आपली संस्कृती आहे. आणि दुर्दैवाने आज आपण ती संस्कृती विसरत आहोत आणि पाश्चात्यांचं अंधानुकरण करत आहोत. आज जर आपण मोठ्या कॉलेजमध्ये पुण्या, मुंबईला, दिल्लीला पाहिलं तर हा व्हॅलेंटाईन डे साजरा केला जातो.
हे आपलं कल्चर नाही, भारतीय कल्चर नाही. आपण बघतो की हे मातृपितृ दिन किंवा आता सरांनी सांगितलं की आपल्या शाळेमध्ये आजी आजोबा दिवस सुद्धा साजरा केला गेला. मुलांच्या संगोपनामध्ये, वाढीमध्ये, त्यांना संस्कार करण्यामध्ये आई वडिलांप्रमाणेच आजी आजोबांचा सुद्धा सिंहाचा वाटा असतो. आजी आजोबा म्हणजे चालतं बोलतं विद्यापीठ असतं. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये आपण बघतो की मुलांवर नकळत संस्कार घडतात, जाणून बुजून संस्कार करण्याची गरजच पडत नाही. पण आज विभक्त कुटुंब पद्धती आहे. नोकरीसाठी, व्यवसायासाठी प्रत्येकाला घराबाहेर पडावं लागतं आणि मग मुलांचं संगोपन कोणी करायचं? आजी आजोबांना एक रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगायला, आणि मग अशा विभक्त कुटुंबामध्ये छोट्या मुलांचे अनेक प्रश्न निर्माण होतात. ज्या घरामध्ये आजी आजोबा आहेत ते घर मंदिरापेक्षाही पवित्र आहे. मंदिरामध्ये जाण्याची गरजच नाही, तुमच्या घरातच देव आहे, परमेश्वर आहे, त्यांना खुश ठेवा तुम्ही. त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळाले की जीवनामध्ये माणूस यशस्वी होत असतो. आता आपण बघतो की आपण आपल्या मुलांना किती प्रेमाने वाढवतो. मुलांसाठी कुठलाही त्याग करायला आई-वडील तयार असतात. जेव्हा मुलगा कुठला तरी, मुलगा किंवा मुलगी म्हणजे आपले अपत्य कुठलंही यश संपादन करतं, त्यावेळी सर्वात जास्त आनंद आई-वडिलांना आणि शिक्षकांना होत असतो. कारण त्यांच्या मनामध्ये आपल्या पाल्याविषयी, आपल्या मुलांविषयी कुठल्याही प्रकारची असूया नसते. आणि मग छोट्या मुलांचं बघतो की वडील मुलाला खांद्यावर घेऊन चालतात. त्याचा अर्थ असा आहे की वडील मुलांना सांगत असतात की मी जे बघू शकलो नाही ते माझ्या खांद्यावर बसून ते जग तू बघ. एखादा मुलगा आजारी असेल, अनेक उदाहरणं बघतो, एखाद्याची किडनी फेल झाली, आई वडील आपला विचार न करता किडनी मॅच झाली की मागचा पुढचा कुठलाही विचार न करता लगेच आपल्या मुलासाठी ते दान करण्यास तयार असतात. परंतु आज समाजामध्ये काय दिसतं, आई वडील जेवढं प्रेम मुलांवर करतात ते प्रेम मोठं झाल्यानंतर, शिकल्यानंतर, सर्व्हिसला लागल्यानंतर मुलांनी त्याची परतफेड करायची असते. पण तसं समाजामध्ये दुर्दैवाने आज दिसत नाही. मुलांचं लग्न ठरवतानाच मुलींच्या अपेक्षा असते की मुलगा जर विभक्त राहत असेल, वेगळा राहत असेल, जॉबच्या ठिकाणी असेल तर काय हरकत नाही. आईवडिलांपासून वेगळा राहणारा मुलगा हवा असतो मुलींना. ज्या आईवडिलांनी आयुष्यभर मुलासाठी आपलं आयुष्य वेचलं, आपल्या आशा अपेक्षा इच्छांना मुरड घातली आणि मुलासाठी त्याग केलेला आहे, ते आई वडील सुनेला नकोसे होतात. म्हणजे आपण कुठेतरी चुकतोय. आपणच मुलांवर लहानपणापासून असे संस्कार करायला हवे की तो मुलगा जरी त्याचं लग्न झालं तेही आवश्यकच आहे, पण जन्मदात्या आई वडिलांना त्यांना विसरलं नाही पाहिजे.
प्रवरेच्या शिक्षण संकुलात मातृपितृ पूजन करत व्हॅलेंटाईन डेला फाटा देत भारतीय संस्कृतीचे ज्ञान विद्यार्थ्यांना देण्यात आले. तसेच आई-वडिलांचा आदर करा हा संदेश देण्यात आला. या प्रसंगी हॉस्टेलमध्ये असलेल्या मुलींना त्यांच्या आईवडिलांची आठवण आल्याने त्यांना अश्रू अनावर झाले होते. परंतु शिक्षकांचे पूजन करत त्यांनीही या उपक्रमात सहभाग घेतलाय. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.